आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी आज एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशावर अधिकच भार पडत आहे. महागाई गगनाला भिडल्यामुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच देशातील सर्वच गॅस ग्राहकांसाठी आज शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून सांगितले की आज महिला दिनी आमच्या सरकारने घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयांची कपात केली आहे. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर शंभर रुपयांनी स्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फायदा देशातील कोट्यावधी कुटुंबांना मिळणार आहे. नारी शक्ती अंतर्गत स्वयंपाकाच्या गॅसची किंमत कमी झाल्याने त्यांना मोलाची मदत ठरणार असल्याचे पंतप्रधानांनी म्हटले आहे. आजपासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यानंतर दिल्लीत नऊशे तीन रुपयाला मिळणारे घरगुती गॅस सिलेंडर आता आठशे तीन रुपयांना मिळणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आजपासून चौदा पॉईंट दोन किलोचे घरगुती गॅस सिलेंडर आठशे दोन रुपयांना मिळेल. तर पुण्यात घरगुती गॅस सिलेंडर आठशे सहा रुपयांना मिळेल. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगरमध्ये चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडरची किंमत आठशे अकरा रुपये राहील. तर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आजपासून शंभर रुपये किंमत कमी झाल्यामुळे आठशे चोपन्न रुपये द्यावे लागतील. दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे केंद्र सरकारने काल गुरुवार सात मार्च रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पी एम यू वाय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या अनुदानात तीनशे रुपयांची सूट देण्याच्या योजनेला अजून एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना आता मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपयांची सूट मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा लाभ म्हणजे या निर्णयाचा फायदा देशभरातील जवळपास दहा कोटी कुटुंबांना मिळणार असल्याचे केंद्रीय वाणिज्य मंत्री श्री पियुष गोयल यांनी म्हटले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.